वाटेवरल्या पाऊलखुणा, प्रकरण 17, स्कायलार्क कोसळण्याची अफवा. 15 दिवसाच्या जीवघेण्या आजारातून मी सावरलो. आजारी असताना सखूबाई, सोजरबाई, माझे मित्र शहाजी, प्रल्हाद, सुभाष, लक्ष्मीकांत महेंद्रकर, लक्ष्मण, दत्ता ठणके या सगळ्यांनी तसेच सोनवणे काका, केरुरे सर, पारधी साहेब यांनीही खूप काळजी घेतली. सगळ्या मुलांची वार्षिक परीक्षा झाली होती. माझे सगळेच पेपर राहिले होते. त्यामुळे एप्रिलच्या मध्यावर माझी तोंडी परीक्षा घेतली. त्यातील एक गमतीशीर भाग आजही लक्षात आहे. सगळ्या विषयाचा माझा अभ्यास चांगला झाला होता, परंतु आजारी पडल्यामुळे मी समाधानकारक उत्तरं देऊ शकलो नाही. भूगोल या विषयाची गंमत झाली. तिसरीला भूगोल हा जिल्ह्याचा असतो. मी अंधशाळेत उस्मानाबाद जिल्ह्यात होतो. लातूर तेव्हा उस्मानाबाद जिल्ह्यात होतं, त्यामुळे स्वाभाविकच उस्मानाबाद जिल्ह्याचा अभ्यास करणं आवश्यक होतं. परंतु पटेल गुरुजींच्या शाळेत साकेगावी मी नगर जिल्ह्याचा भूगोल ऐकून अभ्यासला होता. प्रत्यक्षात परीक्षेत मला प्रश्न विचारला, आपल्या जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र सांगा. उस्मानाबाद जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र तुळजापूर, गोरोबा काकाचे तेर, ढोकी हे सांगणं अपेक्षित होतं. पण मी सांगितलं शनी शिंगणापूर, शिर्डी, मढी ही अहमदनगर जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र. असो, तरीही मी तिसरी पास झालो आणि चौथीला गेलो. गांधर्व महामंडळाची परीक्षा एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात झाली आणि माझ्या मोठ्या मावस भावाबरोबर मावशीकडे गेलो. 1979ला उन्हाळ्याच्या सुट्टीत अण्णा मेला नेण्यासाठी लातूरला आला होता. त्याच्याबरोबरच मी एक दिवस तांदळाला मुक्काम करून साकेगावला गेलो. राजू देखील 2-3 दिवसांनी त्र्यंबकेश्वरहून आला. त्या सुट्टीत आंब्याचा मोसम खूप छान होता. राजू, तात्या, शोभा, अण्णा, वहिनी, छोटा अविनाश आम्ही सर्वांनीच आंब्यावर चांगलाच ताव मारला. जवळजवळ खोली भरून आंबे होते. सुट्टीत माझे मामा साकेगावीच होते. त्यांच्याशी गप्पा मारणं, राजूबरोबर मळ्यात जाणं, जया संगीताकडून गावातील वृत्तांत ऐकणं आणि अविनाशबरोबर खेळणं यात सुट्टी मजेत गेली. जूनमध्ये शाळा सुरू झाल्यावर राजूबरोबर मी एक दिवस गेवराईला दादा आणि काकींकडे मुक्काम करून दुसऱ्या दिवशी लातूरला गेलो. मावशीकडे एक दिवस मुक्काम करून राजूने मला शाळेत नेऊन सोडलं. पुन्हा उद्या येतो असं सांगून राजू मावशीकडे गेला. दरम्यानच्या काळात भारतात सर्वत्र एक अफवा आली होती, तीच अफवा आमच्या शाळेतही आली.
अमेरिकेने सोडलेले महाकाय स्कायलॅब भारतावर पडणार असून भारताचा बहुतेक भाग बेचिराख होणार आहे. भारतात ते कुठे पडेल हे नक्की नसलं तरी कुठल्याही ठिकाणी पडू शकेल आणि आजूबाजूचा खूप मोठा भूभाग व त्यावरील जीवसृष्टी नाहीशी होईल, अशी ती अफवा होती. आम्हा मुलांना खूप भीती वाटली. राजू पुन्हा आला तेव्हा त्याला मी याविषयी सांगितले. मला पुन्हा तुझ्याबरोबर साकेगावला यायचं आहे, इथे राहणं शक्य नाही. मी तुमच्याबरोबर असल्यावर काय व्हायचं असेल ते आपल्या सगळ्यांचं एकत्रच होईल. राजू म्हणाला की असं काही होणार नाही. मीही हे काल पेपरमध्ये वाचलं आहे. आपले शास्त्रज्ञ हे स्कायलॅब समुद्रात पाडण्याची शक्यता आहे, त्यामुळे तू घाबरू नकोस. असं सांगून राजू पुन्हा मावशीकडे गेला आणि दुसऱ्या दिवशी साकेगावला निघून गेलं. 8 दिवस आम्ही सर्व मुलं भीतीच्या सावटाखाली होतो. रेडिओवर बातमी येत असे, परंतु लहान मुलांना रेडिओ ऐकायला मिळत नव्हता. त्यातल्या त्यात थोडा मोठा असलेला शहाजी 16च्या खोलीवरील मोठ्या मुलांमध्ये जाऊन बातम्या ऐकून येत असे आणि आम्हाला सांगत असे व धीर देण्याचा प्रयत्न करत असे. कधी काय होईल काहीच सांगता येणार नाही अशा प्रकारची ती भीतीदायक स्थिती निर्माण झाली होती. एक दिवस रात्री बातमी आली की स्कायलॅब हिंदी महासागरात पाडण्यात भारतीय शास्त्रज्ञांना यश आलं आहे. ही बातमी ऐकली आणि आमचा जीव भांड्यात पडला. जून महिन्यात शाळेत अजून एक घटना घडली. पारधी साहेबांनी हायस्कूलच्या सर्व मुलांचे ॲडमिशन श्री शिवाजी विद्यामंदिर हायस्कूलऐवजी ज्ञानेश्वर विद्यालयात घेतले. शिवाजी विद्यामंदिरात गेल्या 15 वर्षापासून मुलं पाचवीनंतर इंटिग्रेशनमध्ये व्यवस्थित शिकत होती. तेथील शाळेची मुलांना सवय झाली होती. शिक्षक वर्गही खूप चांगला असल्याचं सांगत होते. मुलांना ज्ञानेश्वर विद्यालयात जाणं पसंत नव्हतं. त्यामुळे मुलांनी निदर्शनं, गोंधळ, आंदोलनं केली आणि साहेबांचा हा निर्णय हाणून पाडला. केवळ अंबादास चिनगुडे आणि हरिश्चंद्र पवार हे दोनच विद्यार्थी ज्ञानेश्वर शाळेत जाऊ लागले. बाकीचे 18 पुन्हा शिवाजी शाळेत राहिले. जून 1979ला जूनच्या शेवटच्या आठवड्यात नवीन मुलांचा प्रवेश सुरू झाला. 4-5 विद्यार्थी नवीन आले. इयत्ता पहिलीसाठी त्यात माझ्यासारखाच लांबून आलेला एक विद्यार्थी होता, बाबूलाल पंडित सकपाळ. तो औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील वाहेगाव येथील होता. त्यामुळे एकतरी मुलगा माझ्या गावाकडून आला, त्यामुळे मला खूप बरं वाटलं, आनंद झाला. त्याच विद्यार्थ्यात एक अत्रेश गिरी नावाचा अंशतः अंध असलेला विद्यार्थी होता, म्हणजे पार्शली. ते दोघंही पुढे माझे खूप चांगले मित्र बनले.
आता मी वसतिगृहातील सर्व मुलांमध्ये खूप छान मिक्स झालो होतो. शहाजी, गोपाळ, सुभाष, प्रल्हाद हे वरच्या वर्गातील माझे मित्र, तर माझ्या वर्गातील माधव गवळी, बसप्पा कलशेट्टी, नागनाथ गावडे, नामदेव सुरवसे, रामभाऊ भुंबे. आम्ही एकमेकांशी चांगले खेळत असू. एक दिवस माझ्या मनात आलं की मुलं घरून पैसे आणून दुकानात खर्च करतात, गोळ्या बिस्किटं आणतात, सकाळी दुधाबरोबर पाव आणतात. माझ्याजवळ त्या काळात पैसे बिलकुल नसायचे. यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे. मी या संदर्भात शहाजीशी गप्पा मारल्या. शहाजी म्हणाला की पूर्वी आपल्या शाळेत माणिक गवळी नावाचा एक विद्यार्थी राहत असे. तो शाळेतच स्वतःचं गोळ्या बिस्किटांचं दुकान चालवत असे. शहाजी म्हणाला की मी पहिलीला असताना माणिक गवळी आपल्या शाळेत होता. नंतर त्याने शाळा सोडून दुसऱ्या शाळेत गेला. माझ्याही मनात विचार आला की आपणही शाळेत एक छोटंसं दुकान चालवू शकतो, पण पैशाचं काय करायचं? मग यावर शहाजींनी मार्ग काढला. तो म्हणाला की तुझी जर खरंच इच्छा असेल तर तुला मी 5 रुपये देतो. त्या 5 रुपयात तू गोळ्या बिस्किटांचा व्यवसाय करू शकतो. त्यातील होणारा नफा तू घे. दिवाळीपर्यंत तू जे काही कमवशील ते कमव आणि दिवाळीनंतर मला 3 रुपये व्याज दे. म्हणजे 5 + 3 बरोबर 8 रुपये मला दिवाळीनंतर तू दे. या बोलीवर शहाजीने मला 5 रुपये दिले. 1979चा ऑगस्ट महिना होता. मी शाळेच्या आजूबाजूला असलेल्या दुकानदारांशी बोलू लागलो. 5 पैशाला एक गोळी तुम्ही विकता तेव्हा तुम्हाला किती पैसे मिळतात? 5 पैशाच्या 5 गोळ्या विकता तेव्हा तुम्हाला किती पैसे मिळतात? 5 पैशाला एक बिस्किट विकता तेव्हा किती मिळतात? थोडक्यात मार्केट सर्व्हे सुरू केला. त्या काळात शाळेजवळ 2 दुकानं होती, झोपडीवाला मामू आणि रामकिसन. दोघांनीही त्यांच्या परीने सांगण्याचा प्रयत्न केला. मला जे कळायचं ते कळलं, अर्थात पूर्ण कळलं नाही. हे सगळं करत असताना हळूहळू माझ्या 5 रुपयातील एक एक रुपया कमी होत गेला आणि माझे 5 रुपये संपून गेले. माझा व्यवसाय सुरू होण्यापूर्वीच घेतलेलं कर्ज संपून गेलं. आता काय करायचं मोठा प्रश्न पडला. ऑक्टोबर महिना आला, दिवाळीची सुट्टी लागली आणि मी चौथीच्या सहामाही परीक्षेनंतर मावशीकडे गेलो. दरम्यानच्या काळात शहाजीने मला क्रिकेट कसं ऐकावं, क्रिकेट कसं समजून घ्यावं हे शिकवलं होतं. पूर्वी मावशीकडे घरी गेल्यावर दिवाळीच्या सुट्टीत काका, सुनील भाऊ, बाळूभाऊ, दीपक भाऊ क्रिकेट कॉमेंट्री ऐकत असत. मला ते काही आवडत नव्हतं. हे काय लावून ठेवलं आहे असं मला वाटायचं. बऱ्याचदा इतर लहान लहान मुलं देखील क्रिकेटची कॉमेंट्री ऐकत असत. मला मात्र ते कळत नव्हतं. ह्या सगळ्याचा मला खूप कंटाळा येत असे आणि मनातून वाईटही वाटत असे की लहान मुलांना क्रिकेट कळतं आणि मला कळत नाही.
क्रिकेट ऐकावं, ते समजलं पाहिजे, हे काहीतरी विशेष आहे असं मलाही वाटत असे. 1979च्या जून जुलैमध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यातील मालिका चालू होती. सुशील जोशी आणि DK Ratnakar commentator होते. शहाजींनी क्रिकेट ऐकायला शिकवलं. त्या काळात इंग्लंड विरुद्ध लॉर्ड्सवर गावस्करने 221 धावा केल्या होत्या आणि तो सामना हरता हरता भारत जिंकण्याच्या स्थितीत आला होता. अर्थात नंतर तो ड्रा झाला. हे सगळं मला क्रिकेट कॉमेंट्री ऐकून कळलं होतं. दिवाळीच्या सुट्टीत मी काकांबरोबर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यातील सामने ऐकत असे. दिवाळीत मोठ्या बाळूभाऊने मला गणपती अथर्वशीर्ष मारुती स्तोत्र शिकवलं. सुट्टीनंतर शाळा सुरू झाली आणि मी शाळेत गेलो. शाळा चांगली सुरू झाली, पण माझं अभ्यासात लक्ष लागेना. सारखे मनात विचार येत असायचे, आपल्यावर 8 रुपये कर्ज झालं आहे, ते कसं द्यायचं? एक मोठं स्वप्न उराशी घेऊन शहाजीकडून कर्ज घेतलं, काहीतरी व्यवसाय करावा असं मनात आणलं, पण ते झालं नाही याची मनाला खूप खंत वाटत असे. बघता बघता 2 महिने गेले. शहाजी याबाबत काही बोलत नव्हता. त्याचा माझ्याकडे तगादाही बिलकुल नव्हता. माझंच मन मला खात होतं. 1980च्या संक्रांतीच्या दिवशी 14 जानेवारीला मला सोनवणे काकांनी आवाज दिला, तुझी मनी ऑर्डर आली आहे. मी ऑफिसमध्ये गेलो. पोस्टमन काका आले होते. यापूर्वी मला कधीही कुणाचीही मनी ऑर्डर आली नव्हती. यापूर्वी मला फक्त एकच पत्र राजूचं आलं होतं. अचानक मनी ऑर्डर आली. पोस्टमन काकांनी मला 8 रुपये दिले, ते राजूने पाठवले होते. त्यावेळेस राजू काही कमवत नव्हता, तरीही त्यांनी मला 8 रुपये पाठवले. अर्थात माझ्या मनातील भावना त्याला समजल्या असाव्यात. अंतर्यामी कसं ते मला कळलं नाही, पण ते 8 रुपये मी शहाजीला दिले. शहाजी म्हणाला, 8च आले आहेत आणि सगळेच मला देतोस. एक काम कर, तू 5 रुपये माझे मला दे आणि 3 रुपये तुला ठेव. 3 रुपये तू नंतर कधीतरी मला दे. मी शहाजीला 8पैकी 5 रुपये दिले, 3 रुपये मी घेतले. त्यातील 30 पैशाची 2 पोस्टकार्ड आणली आणि राजूला सगळा वृत्तांत लिहून पाठवला. उरलेल्या पैशात मी एका मुलाला बरोबर घेऊन 2.5 रुपयांचा एक गोळ्यांचा पुडा आणला. 2.5 रुपयात 65 गोळ्या आल्या. 5 पैशाला एक याप्रमाणे त्या गोळ्या मी विकल्या. त्यात मला 75 पैसे फायदा झाला. पुन्हा 2.5 रुपयाच्या गोळ्या आणल्या. पुन्हा तेच, पुन्हा तेच असं मी हळूहळू करू लागलो. त्या 3 रुपयात मात्र माझा नंतर व्यवसाय सुरू झाला आणि शहाजीचे उरलेले पैसे मी त्याला उन्हाळ्याच्या सुट्टीपूर्वीच परत केले. प्रकरण 17 इथेच समाप्त होत आहे. प्रकरण 18, पाचवीसाठी लातूरला प्रयाण.
आदरणीय राठी सर आम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना नेहमीच प्रेरणा आणि प्रोत्साहन देत असत. अभ्यासाच्या व्यतिरिक्त ते बरंच मार्गदर्शन करत असत. मला 1/4चा पास सरांनीच काढून सही शिक्क्यासहित सर्व त्यांनी स्वतःहून करून दिलं. मला आणि प्रल्हाद देशपांडेला ते दर पौर्णिमेला घरी जेवायला बोलवत असत. जेवताना 5 पैसे दक्षिणा, पान सुपारी देत असत. मी त्यांना म्हणत असे की सर, पान सुपारी मी खात नाही, मग त्याचं काय करायचं? ते म्हणत, भो, शाळेत गेल्यावर मला दे ना, आता खिशात ठेव. नगऱ्या, तुला सगळं कसं सांगावं लागतं रे? सरांची भीतीही खूप वाटत असे. एकदा पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी जेवायला सांगितलं. पुरणपोळीचं जेवण होतं. शाळेत आल्यानंतर त्याच दिवशी खमाज रागाचं लक्षण गीत म्हणण्यास सांगितलं. चुकून मी भीमपलास रागाचं गीत म्हणालो. राठी सरांनी लगेच माझ्या जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाले की पुरणपोळी गोड लागते आणि अभ्यास चुकतोस का रे नगऱ्या? असे होते राठी सर. माझ्या गोळ्या बिस्किटच्या व्यवसायासाठी खऱ्या अर्थाने त्यांनीच प्रेरित केलं होतं. एक दिवस ते वर्गात सर्व मुलांना म्हणाले की आमच्या शाळेत आम्ही लहान असताना कमवा आणि शिका ही योजना होती. आम्ही स्वतःच्या कमाईवर शिकलो. तुम्हीही आत्तापासूनच काहीतरी काम करण्याची सवय लावून घेतली पाहिजे. तो विचार पकडूनच मी शहाजीशी बोललो होतो. पैसे शहाजीने दिले इथपर्यंत ठीक आहे, पण अतिशय कडक आणि कठोर शिस्तीचे पारधी साहेब असताना मी केवळ चौथीला असताना असं काही करू शकेन हे शक्यच नव्हतं. आदरणीय राठी सरांचा पाठिंबा, प्रेरणा, प्रोत्साहन आणि सहकार्य होतं म्हणूनच ते शक्य झालं. आदरणीय राठी सर मला गोळ्या, बिस्किटं यांची पाकिटं मला होलसेल मार्केटमधून आणून देत असत. मी फक्त विद्यार्थ्यांमध्ये स्वतःच्या रूममध्ये बसून विक्रीचं काम करत असे. माझा अभ्यासही पुढे खूप छान चालू झाला. राजूला पत्र पाठवलं होतं. फेब्रुवारीच्या 8 तारखेला त्याच्या उत्तराची वाट पाहत होतो. एक गणितातली अडचण अजून माझ्या लक्षात येत नव्हती. वास्तविक गणित हा माझ्या आवडीचा विषय. 30पर्यंत पाढे पूर्वीच पाठ होते. तिसरीला 90% मार्क्स मिळाले होते. चौथीच्या सहामाहीलाही गणितात 80% मार्क होते. गणित मी सहजासहजी तोंडीच करत असे. गणित पाटीवर मांडणी केवळ करायची म्हणून करत होतो. त्या मांडणीचा मला अर्थच कळत नव्हता. एके दिवशी घारापूरकर सर गणित शिकवत असताना माझ्याजवळ टाईप नव्हती. टाईप म्हणजे गणित करण्याचे चौकोनी खिळे. मी गणित तोंडी केलं.
सर सगळ्यांचं गणित तपासत माझ्याजवळ आले. म्हणाले, तू गणित का केलं नाहीस? मी म्हणालो की सर, टाई हरवलेत. सरांनी अर्थात एक छडी मारली आणि म्हणाले की उत्तर तरी येतं का? मी म्हणालो हो. त्यांनी गणित सांगितलं, 37 + 37 + 37. मी उत्तर सांगितलं 111. सर म्हणाले, कसं केलं? मी म्हणालो की सोपं आहे, 37 आणि 37 74, 74 आणि 37 111. पुन्हा सरांनी प्रश्न विचारला, हो पण ते केलं कसं? हे काही मला सांगता आले नाही. मला प्रश्न पडला, एवढं सोपं आहे, सरांच्या हे लक्षात का येत नाही? तेव्हा सर म्हणाले की बाबा रे, छोटं गणित असेल तर तू जे तोंडी केलंस ते बरोबर येऊ शकतं, पण मोठं असेल तर त्यासाठी हातचा घ्यावा लागतो. 7 + 7 + 7 बरोबर 21. तर सर म्हणाले की सांग हातचे किती आले? मी म्हणालो माहिती नाही. मग सरांनी ते कसे हातचे कसे घ्यायचे हे समजून सांगितलं आणि माझी अडचण सुटली. मला राजूचं पत्र आलं. पत्र वाचून घेण्यासाठी मी मीनाताईकडे गेलो. मीनाताई कुठेतरी बाहेर गेली होती, त्यामुळे ते वाचायचं राहिलं. मग पूर्ण दिवस शाळेतच गेला. शाळा सुटल्यावर मी पारधीबाईंकडे पत्र वाचण्यासाठी गेलो. बाई मुलांना समजून घेणाऱ्या होत्या. सर्वांनाच त्या खूप मदत करत असत. मी पारधीबाईंना म्हणालो की माझे हे पत्र वाचवून दाखवा. पत्र हातात घेताच बाई म्हणाल्या की खूप खूप अभिनंदन तुझं. मला कळलं नाही. मी म्हणालो काय झालं? त्या म्हणाल्या तू काका झालास. मग त्यांनी मला ते पत्र वाचून दाखवलं. चिरंजीव दिनूस अनेक उत्तम आशीर्वाद. तुझे पत्र मिळाले, वाचून सर्व मजकूर समजला. नुकतेच अण्णाचे पत्र आले. त्याने लिहिले आहे की सौ वहिनी बाळंत झाल्या असून 23 फेब्रुवारी रोजी त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले आहे. मे महिन्याच्या 4 तारखेस तात्याचं लग्न ठरलं असून लग्न मांडवा इथे होणार आहे. बाकी सर्व ठीक आहे. अभ्यास चांगला करणे. तुझे चौथीचे वर्ष आहे. कळावे आपला राजू. आमची चौथीची वार्षिक परीक्षा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात झाली. शहाजी आणि इतर सर्व मित्र लवकर सुट्टीवर गावी गेले. मी आणि माझ्या वर्गातील मित्र मात्र थांबलो होतो. राठी सरांनी आम्हाला गांधर्व महामंडळाच्या मध्यमापूर्ण संगीत परीक्षेसाठी बसवलं होतं. ती परीक्षा 26 एप्रिलला होणार होती. परीक्षा झाल्यावर मी 28 एप्रिलला मावशीच्या घरी गेलो. तिथून तात्याच्या लग्नासाठी आणि उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी मी आणि बाळूभाऊ साकेगावी गेलो. जाताना एक मुक्काम गेवराईला आमच्या आजी आजोबांकडे केला. तिथून साकेगावी गेलो. घरी छोटंसं बाळ आलं होतं. त्याचं नाव अतुल असं ठेवलं होतं. बाळ खूपच छान होतं. अजिबात रडत नव्हतं. खूप हसरं होतं.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तेव्हा अब्दुल रहमान अंतुले होते. मी त्या बाळाला अब्दुल असं म्हणत असे. दुसऱ्याच दिवशी 3 मे रोजी बैलगाडीने सर्व वऱ्हाड मांडवा इथे गेलं. मांडव्यात खूप बाभळीची झाडं होती, त्यामुळे सर्वत्र काटेच काटे होते. माझ्याकडे लक्ष देण्यासाठी बाळूभाऊ तत्पर होता. त्यांनी मला खूप सांभाळलं. त्याच दिवशी रात्री उशिरा मांडव्यात इलेक्ट्रिसिटी नसल्यामुळे गॅसबत्ती लावली होती. त्या गॅसबत्तीचा स्फोट झाला. सुदैवाने कुणाला इजा झाली नाही. शोभा तिथेच बसली होती, ती मात्र खूप घाबरली होती. दुसऱ्या दिवशी 4 तारखेला तात्या आणि सौ सुनीता महाजन यांचा विवाह यशस्वीरित्या संपन्न झाला. विवाह यशस्वीरित्या संपन्न करून आम्ही पुन्हा बैलगाडीने साकेगावी गेलो. दिनांक 6 मे रोजी आदरणीय बाळूभाऊ आणि शोभाताई दोघं लातूरला गेले. बाळूभाऊबरोबर शोभा लातूरला गेल्यामुळे मला करमत नव्हतं, पण नवीन वहिनी आल्यामुळे बरं वाटत होतं. वहिनीचे भाऊ श्री संजय पावशे आणि दुसरे भाऊ अनिल पावशे यांचीही तेव्हाच ओळख झाली. नंतर ते दोघेही माझे छान मित्र बनले. पूर्ण सुट्टी साकेगावात काढून पुढे इयत्ता 5वीसाठी मी जूनमध्ये राजूबरोबर लातूरला गेलो. प्रकरण 18 इथेच समाप्त होत आहे. प्रकरण 19. गोविंद जगतापचा बुरखा फाटला. मी आणि राजू लातूरमध्ये पोहोचलो. शोभा तिथेच होती. एक दिवस मावशीकडे राहून दुसऱ्या दिवशी राजूने मला शाळेत नेऊन सोडलं. आता आमच्या कक्षा रुंदावल्या होत्या. मी आता 5वीत डोळस शाळेत शिकायला जाणार होतो. अंधशाळेत चौथीपर्यंत शिक्षण असतं. श्री शिवाजी विद्या मंदिर हायस्कूल, डोळस मुलांची शाळा आमच्या वसतिगृहापासून चालत 5 मिनिटाच्या अंतरावर होती. या शाळेत मला खूप डोळस मित्रमैत्रिणी मिळाल्या. आम्ही 5 अंधविद्यार्थी होतो. माधव गवळी, नामदेव सुरवसे, रामभाऊ भुंबे, बसप्पा कलशेट्टी. तिसरी चौथीला माझ्याबरोबर असलेला नागनाथ गावडे चौथीतच राहिला होता, तर रामभाऊ हा पुढील वर्गातील आमच्या वर्गात आला होता. यावर्षी माझ्या वर्गाचा कर्णधार मीच होतो. आदरणीय आदिनाथ पांचाळ सर आमच्या पाचवीच्या वर्गाचे वर्गशिक्षक होते. ते मराठी शिकवत असत. आदरणीय साखरे सर इंग्रजी, शेरकाने सर गणित, करंडे सर हिंदी, कोंडेवार सर विज्ञान, पाटील सर भूगोल आणि मगर सर इतिहास शिकवत असत. गेल्या वर्षी मी गोळ्या बिस्किटाचा जो व्यवसाय सुरू केला होता तो यावर्षी बंद केला. इंग्रजी आणि हिंदी हे दोन अतिरिक्त नवीन विषय असल्यामुळे त्यावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक होतं.
माझा जवळचा मित्र शहाजी जमाले आमची शाळा सोडून मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग इथे गेला. गेले 3 वर्ष तो माझ्याबरोबर होता. त्याने मला अनेक गोष्टी शिकवल्या. आता तोच आपल्या शाळेत नाही म्हणून सुरुवातीच्या काही काळात करमलं नाही. नंतर सवय झाली. शाळा सुरू होताच 2 दुर्घटना घडल्या. विमान अपघातात संजय गांधी यांचा दुर्दैवी अंत झाला. नंतर 2च दिवसांनी भारताचे माजी उपराष्ट्रपती वराह व्यंकटगिरी यांचं दुःखद निधन झालं. दोघांनाही शाळेने एक एक दिवस कामकाज बंद ठेवून श्रद्धांजली वाहिली. शिवाजी विद्यामंदिर हायस्कूल येथील सर्व शिक्षक अंध विद्यार्थ्यांकडे विशेष लक्ष देत असत. अंध विद्यार्थ्यांना विश्वासात घेऊन समजून सांगत असत. तसंच डोळस विद्यार्थ्यांकडून अंध मुलांना कुठल्याही प्रकारचा उपद्रव होणार नाही याची काळजी घेत असत. यावर्षी मी 15च्या पार्टिशनमध्ये राहत होतो. कॉट गादी मला मिळालं होतं. समवेत बार्शीचा लक्ष्मीकांत महेंद्रकर आणि माधव गवळी राहत होते. पार्टिशनमध्ये आम्ही तिघंच होतो. त्या खोलीला एकंदरीत 4 खोल्या होत्या, म्हणजे 1+3. त्या खोलीचा कर्णधार भगवान कांबळे होता. तो अतिशय विचित्र स्वभावाचा मुलगा. आमच्यापेक्षा वयाने आणि वर्गाने मोठा होता. त्याला एक घाणेरडी सवय होती. तो स्वतः चोऱ्या करायचा आणि कर्णधार आहे म्हणून त्याच्याकडे कोणी तक्रार केली की तो सगळ्या मुलांना शिक्षा करत असे. चोर तोच, पण शिक्षा आम्हा सगळ्यांना. आम्हा 4-5 मित्रांना शंका आली होती. एक दिवस आम्ही सगळे जेवायला गेलो असताना जेवण करून मी लवकर आलो तर माझ्या पार्टिशनमध्ये काहीतरी आवाज आला. मी ताबडतोब माझ्या पार्टिशनचं दार बंद केलं, बाहेरून कडी लावली. जेवणाच्या हॉलमध्ये जाऊन सोनवणे काकांना बोलवून आणलं. कडी उघडून बघितलं तर तो भगवान कांबळे माधव गवळीची पेटी उघडून त्यातून काहीतरी चोरत होता. म्हणजे तो चोर रंगे हात पकडला. त्यानंतर 8 दिवसात त्याने शाळा सोडली आणि तो नागपूरला गेला. गोविंद जगताप हा विद्यार्थी असाच खूप साळसूद होता. भजन म्हणत असे, बोलत खूप छान होता, परंतु चोरी करणं हा त्याचा मुख्य कार्यक्रम होता. कुणालाही शंका येणार नाही अशा पद्धतीने तो बेमालूमपणे चोरी करत असे. एकदा काही विद्यार्थ्यांना शंका आली, त्यांनी राठी सरांकडे तक्रार केली. राठी सरांनी बरोबर त्याला पकडलं. म्हणजे काय झालं की त्याच्या गावी गेली. गावी जाऊन गोविंद जगताप यास पुढील शिक्षणासाठी मोठ्या शाळेत पाठवायचं आहे असं खोटं सांगून त्याच्या आई-वडिलांकडून त्याने लातूरहून आणलेल्या सगळ्या वस्तू मागितल्या. त्यात शाळेची हार्मोनियम, अनेक मुलांच्या गेलेल्या वस्तू, फोल्डिंग स्टिक, गणित पाटी, लेखनपाटी हे सगळं मिळालं.
त्या पुराव्यानिशी गोविंद याला शाळेत येऊन लगेच दुसऱ्या दिवशी शाळेतून काढून टाकलं. एक दिवस पांचाळ सरांनी विचारलं की दिनेश, आपल्या वर्गातल्या बाकीच्या चारही अंधविद्यार्थ्यांचे जन्मतारखेचे दाखले अंधशाळेतून माझ्याकडे आले आहे. तुझा जन्मतारखेचा दाखला कुठे आहे? कदाचित नजर चुकीने तो तुमच्या अंधशाळेच्या ऑफिसमध्येच राहिला असावा. तू तेथील पाटील सरांना विचारून बघ आणि लवकरात लवकर माझ्याकडे पाठवायला सांग, अन्यथा तुला सहामाही परीक्षेला बसता येणार नाही. मी शाळा सुटल्यावर आदरणीय पाटील सरांना त्याबाबत विचारले. सर म्हणाले, तुझा दाखला अंधशाळेच्या रेकॉर्डला आलाच नाही. त्या दिवशी आणि त्यानंतर एक 8 दिवस तरी मी काळजी करत होतो. परीक्षेला बसता येणार नाही, मग काय करावं? दाखला कुठून आणि कसा आणावा? मला पहिलीला अंधशाळेत आणून सोडले तेव्हा काकांनी सोमवंशी साहेबांना विचारलं होतं, कागदपत्र कोणकोणते हवे आहे? तेव्हा साहेब म्हणाले, गुरुजी काहीच लागणार नाही, तुम्ही आणून सोडा. अर्थात काकांची आणि साहेबांची खूपच ओळख असल्यामुळे साहेबांनी काकांना माझ्या बाबतीतला एकही पेपर मागितला नव्हता. ते तसंच पुढे कंटिन्यू झालं. कुठल्याही कागदपत्राशिवाय मला लातूरच्या अंधशाळेत प्रवेश मिळाला असल्यामुळे शाळेतले शाळेत म्हणजे वसतिगृहात ते ॲडजस्ट होऊन गेलं. पण बाहेरच्या डोळस शाळेत ते जमणार नव्हतं. थोडक्यात माझा अद्याप अधिकृतरित्या जन्मच झाला नव्हता. त्यानंतर सरही विसरले आणि मीही विसरलो. माझ्या वर्गातील नामदेव सुरवसे हा हस्तकलेत खूप हुशार होता. तो वायरची खुर्ची, बास्केट, फ्लॉवर पॉट सर्व बनवत असे. मलाही हे सर्व बनायला शिकायचं होतं. नामदेव मुळात मला 2 वर्ष सिनियर होता. मी 1 वर्ष प्रमोट झाल्यामुळे आणि तो 1 वर्ष नापास झाल्यामुळे आम्ही बरोबर आलो होतो. हस्तकला हा आमच्या अंधशाळेतील अंध विद्यार्थ्यांसाठी एक विषय होता. तो केरुरे सर शिकवत असत. साधन सामग्रीची कमतरता असल्यामुळे गेले 1-1.5 वर्ष हस्तकलेचे वर्ग होत नव्हते. त्यामुळे माझी शिकायची इच्छा असतानाही मला शिकायला मिळालं नव्हतं. आदरणीय घारापूरकर सर या बाबतीत नेहमी आग्रही असायचे, प्रत्येकाला हस्तकला यायलाच हवी. परंतु घारापूर सरांकडेही तो विषय नव्हता. उन्हाळ्याच्या सुट्टीत शोभा मावशीकडे लातूरला आली होती. तिला नेण्यासाठी अण्णा रक्षाबंधनानिमित्त लातूरला आला होता. रक्षाबंधन झाल्यावर दुसऱ्या दिवशी शोभा, अण्णा आणि मावशी मला भेटण्यासाठी अंधशाळेत आले होते. तेव्हा शोभानी मला राखी बांधली. मी तिला ओवाळणी देणं अपेक्षित होतं, पण तिनेच एक नोट गुपचूप माझ्या हातात दिली. ती मला आयुष्याची शिदोरी ठरली.
ते निघून गेल्यानंतर मी पाहिलं की 10ची नोट होती. लगेच आदरणीय घारापूरकर सरांना सांगून मी 10 रुपयाचे 2 बंडल बास्केटचे वायर आणायची विनंती केली. दुसऱ्या दिवशी अण्णा आला. तो म्हणाला की शोभाने तुला 2ची नाही तर 10ची नोट दिली होती. मी म्हणालो की हो, मी त्याचं बास्केट शिकण्यासाठी वायर आणली आहे, आता मला बास्केट शिकायचं आहे. लगेच आदरणीय घारापूरकर गुरुजींकडून मी बास्केट शिकायला सुरुवात केली. माझा मित्र नामदेव सुरवसे याच्याकडून बास्केटचा मध्य आणि शेवट शिकून घेतला आणि त्याचा मला छंदच लागला. 8 दिवसात बास्केट तयार झालं. पुढे मी ती 15 रुपयाला विकली. 5 रुपये नफा झाला. पुढे सातत्याने तो व्यवसाय मी करत राहिलो. नंतर फ्लॉवर पॉट विणण्यास मी शिकलो. तोही व्यवसाय माझा सुरू झाला. शोभाने दिलेल्या पैशामुळे मी बास्केट बनवायला शिकलो. शेवटी 6माही परीक्षा आली. दिवाळीत सुट्टीत मावशीकडे गेलो. तिथे दीपक भाऊ आलेलाच होता. तो म्हणाला की आष्टीला तुझ्या आत्याकडे शोभा आलेली आहे आणि 2-3 दिवसात साकेगावला जाणार आहे. तुला यायचं असेल तर माझ्यासोबत ये. मी दीपक भाऊबरोबर आष्टीला गेलो आणि आष्टीहून शोभा आणि कुसुम आत्याबरोबर साकेगावला गेलो. म्हणजे या 5 वर्षात 5वीत असताना मी पहिल्यांदाच साकेगावी दिवाळीसाठी गेलो. प्रकरण 19 इथेच समाप्त होत आहे. ही फाईल इथेच समाप्त होत आहे.